इंडियाच्या फोर व्हीलर कमर्शियल व्हेकल सेगमेंट मध्ये आले आहे परफॉर्मन्स आणि जबरदस्त वादळ सादर करत आहे टी प्रगतीच्या प्रवासात आपला भरवशाचा सहयोगी फिफ्टीन हंड्रेड किलो चे सेगमेंट उत्तम पेलोड कॅरिंग सोबत हे उचलते भारीतले भारी सामान यात आहे टू ट्वेंटी क्युबिक फीट आणि 260 सिक्स्टी क्युबिक फीट लोड बॉडी व्हॉल्यूम ऑप्शन्स जे फिट करते प्रत्येक लहान मोठे लोड 140 अँड फॉर्टी किलोमीटर ची रिअल वर्ल्ड रेंज सह आता तयार रहा कोणतेही लोड कुठेही घेऊन जाण्यासाठी इतकेच नाही स्टॉम इव्ही आहे एक्स्ट्रा सेफ यामध्ये आहे रोल अरेस्ट डिवाइस ची टेक्नॉलॉजी ज्यामुळे ओव्हरटेकिंग किंवा वळताना फुल्ली लोडेड गाडी ही राहते टॉपलिंग पासून सेफ याचा थिक बॉडी बेस बनवतो याला भारीत भारी, भारी लोड वाहून नेण्यात सक्षम ऑयलर स्टॉम टी फिफ्टीन हंड्रेड येत आहे चासीच्या दोन प्रकारांसह आमड आणि स्टँडर्ड चासी लोड कसेही असले तरी याचे फोर एम एम जास्त थिक आमड चासी आणि ॲडव्हान्स्ड सस्पेन्शन ठेवते तुम्हाला निश्चिंत यात आहे दोन प्रकारचे चार्जिंग पॉईंट्स ज्यामुळे तुम्ही करू शकता निवड आणि राहू शकाल नेहमी ऑन द गो आणि एवढंच नाही आपल्या कन्व्हिनियन्स साठी याचा इंटेलिजंट हेडलॅम्प करतो बॅटरी पर्सेंटेज डिस्प्ले आणि बस तीस मिनिटांच्या लाइटनिंग फास्ट चार्ज मध्ये ही चालते शंभर किलोमीटर पर्यंत आता प्रत्येक खड्डा कोणतेही हवामान प्रत्येक अडचण करा पार वन सेव्हन्टी एम च्या ग्राउंड क्लिअरन्स सोबत सोबतच याच्या तीन युनिक ड्रायव्हिंग रेंज, रायनो आणि थंडर राहाल तयार प्रत्येक प्रकारच्या टरेन, हवामान लोड आणि ड्रायव्हिंग कंडिशनसाठी स्टॉम इव्ही ला आहेत जास्त पकड असलेले डिस्क ब्रेक्स म्हणजे गरज पडल्यास आपण कधीही ब्रेक लावू शकता कितीही हेवी लोड असले तरी इतकेच नाही याची रिजनरेटिव्ह ब्रेकिंग टेक्नॉलॉजी ब्रेक मध्ये खर्च झालेली एनर्जी व्हेकल ची बॅटरी वाढवण्याची सुनिश्चिती करते याचे ॲडव्हान्स्ड आक रिॲक्टर दोनशे लिक्विड कूल बॅटरी पॅक सुनिश्चित करते एफिशियंट परफॉर्मन्स कोणत्याही हवामानात एवढेच नाही तर स्टॉम ईव्हीचा दमदार टॉर्क देतो दमदार परफॉर्मन्स प्रत्येक चढावावर स्टॉम इव्हीच्या स्लीपिंग सीट्स वर आपण आनंद घेऊ शकता लेटेस्ट एंटरटेनमेंट कायमेरा इन्फोटेनमेंट सिस्टमच्या मदतीने तर प्रत्येक ट्रिप ब्रेक मध्ये मिळवा मनासारखे मनोरंजन मुव्हीज व्हिडिओ म्युझिक गेम्स लोकेशन शेअरिंग त्याच आणखी पण खूप काही हे येते चौदा इंच टायर स्टाईल मध्ये म्हणजे रस्ता कसाही असला तरी आपला प्रवास होईल स्मूथ पाऊस धुकं आणि अंधार याचे इंटेलिजंट हेडलॅम्प देतात आपली साथ नेहमी याची एडव्हान्स्ड एड एस टेक्नॉलॉजी सुनिश्चित करेल आपली आणि आपल्या लोडची सेफ्टी आणि एवढेच नाही यात आहे इंटेलिजंट नाईट विजन म्हणजे जेव्हा करायचा असेल रात्रीचा प्रवास तेव्हा समोरचा रस्ता दिसेल एकदम क्लिअर आणि कोलिजन अलर्ट्स देतात तुम्हाला इशारा ज्यामुळे लक्ष विचलित न होता तुम्ही राहाल नेहमीच सावध आता गाडीच्या मागे व पुढे दोन्ही जागी राहील पूर्ण नजर आणि पार्क करणे होईल अगदी सोपे डॅश कॅमेरा करतो प्रत्येक क्षण रेकॉर्ड आणि देतो आपल्याला विश्वास आणि जो खात्री करतो ऍक्सिडेंट सारख्या परिस्थितीत चूक नसेल तर आपण राहाल टेन्शन फ्री आता आपल्या गाडीला करा इझी लॉक आणि अनलॉक शेफर्ड ॲपवर केवळ एका क्षणात एवढेच नाही हे करते आपल्या ट्रिपला ट्रॅक म्हणजे छोट्यात छोटी चूक सुद्धा न व्हावी नजरेआड तर आता स्टॉन इव्ही मदतीने आपल्या बिझनेसला घेऊन जा नव्या उंचीवर कारण आता असं कोणताही रोड किंवा कोणताही लोड तुम्ही म्हणाल येऊ द्या